समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Khadav तालुक्यातील वडूज येथील हुतात्मा परशुराम विद्यालयातील माजी विद्यार्थ्यांचा स्नेहमेळावा नुकताच संपन्न झाला. या मेळाव्याच्या निमित्तानं तब्बल 46 वर्षांनी सुमारे 26 जण एकत्र आले होते. यापैकी बहुतांशी लोक वेगवेगळ्या शासकीय, निमशासकीय नोकरीतून निवृत्त झालेत. वयाच्या साठी नंतर हे सर्व माजी विद्यार्थी एकत्र आल्याने शालेय दिवसातील जुन्या आठवणींना उजाळा देत संपूर्ण दिवसभर ते सर्वजण जुन्या भूतकाळात रमले. सर्वसाधारण 10वी 12वी झाली की प्रत्येक विद्यार्थ्याचा भविष्यकाळ वेगवेगळा असतो. काही जण तेवढ्या शिक्षणावर नोकरी, उद्योग, व्यवसायाला लागतात, तर काही त्यापेक्षा उच्च तसेच तांत्रिक शिक्षण घेऊन मोठ्या हुद्द्यावर जातात. नोकरी काळातच लग्न, संसार, मुलांचं शिक्षण यामध्ये रमतात. मात्र वयाची 58 वर्ष झाली की नोकरीतून सेवानिवृत्ती मिळते. मुलांचं शिक्षण, नोकरी या गोष्टी पूर्ण झाल्या की माणूस स्थिर रस्तावर होतो. अशा वेळी जुन्या आठवणी आणि इतर छंद जोपासण्याचा मोह होत असतो. त्याप्रमाणे 1978 साली हुतात्मा परशुराम विद्यालयामध्ये 10वीच्या इयत्तेत असणाऱ्या काही माजी विद्यार्थ्यांना एकत्र येऊन स्नेहमेळावा घेण्याची कल्पना सुचली. त्यामध्ये स्वामी विवेकानंद शिक्षण संस्थेत निवृत्त झालेले प्राध्यापक दिलीप भुजबळ यांनी विशेष पुढाकार घेऊन या स्नेहमेळाव्याचे आयोजन केले. ठरल्या वेळेनुसार सकाळी 9:15च्या सुमारास शाळेच्या प्रांगणात सर्वजण एकत्र आले. शालेय दशेत असल्याप्रमाणे पहिल्यांदा ग्राउंडवर काही काळ थांबले. त्यानंतर स्वतः भुजबळ सरांनीच शाळेची बेल वाजवली. ध्वजस्तंभासमोर येऊन विद्यार्थ्यांनी राष्ट्रगीत आणि पसायदान रूपी प्रार्थना म्हटल्यानंतर सर्वजण वर्गात एकत्र बसले. शाळेत काही काळ व्यतीत केल्यानंतर सर्वजण डिस्कळ येथील चैतन्य ॲग्रो टुरिझमकडे रवाना झाले. त्या ठिकाणी पोहोचल्यानंतर व्यवस्थापनानं फटाके फोडून या माजी विद्यार्थ्यांचं स्वागत केलं. त्यानंतर एका ठिकाणी स्थानापन्न होऊन सद्यस्थितीतील कामकाजाचा परिचय, चहापान घेण्यात आला. यावेळी निवृत्त शिक्षक विजय चौधरी, जयश्री मेहता, निलिमा भंडारे, संपत खाडे आदींनी मनोगते व्यक्त केली. त्यानंतर हिंदी मराठी गीतांवर मनसोक्त डान्स करण्यात आला. दुपारी एकत्रित सामुदायिक भोजन करण्यात आले. त्यानंतर साहसी खेळ, हॉर्स रायडिंग, स्विमिंग, बोटिंग करत अर्धा तास मनसोक्तपणे घालवण्यात आला. सायंकाळी सन्मान चिन्ह आणि महिलांना माहेरची साडी भेट देऊन कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी श्री भुजबळ यांच्यासह दिलीप शेटे, सुभाष गुरव, श्रीकांत महामणे, एकनाथ वावरे, राजेंद्र शेटे, मंगल राऊत पिसे आदींनी सहकार्य केले.
हुशार असलेला आठवी बचा विद्यार्थी 75 साली प्रवेश घेतलेला आणि त्यानंतर 75, 76, 77 3 वर्ष म्हणायचं. तर ते म्हणायचे, शामराव सर म्हणायचे, अहो ही मागं काय बघतोयस, कडक कोट कडक होते एकदम. पण ते असे खुर्चीवर असे पाय असे बसलेत का नाही, ते खुर्ची असे उचलायचे, भिंतीला टेकवायचे आणि असं गणित लिहायचे पायावर, असे लिहायचे. शामराव वर्षे सरांचं एक करण्यासारखं काम म्हणजे त्यावेळेला आपल्या अगोदरच्या बॅचचा निकाल 19% लागलेला होता. त्यानंतर त्यांनी नाईट स्टडी सुरू केली आणि नाईट स्टडीनंतर निकाल पुढच्या वर्षी वाढला आणि वाढल्यानंतर वाढल्यानंतर जे पहिले 8 क्रमांक आलेले होते त्या 8 क्रमांकाचा बोर्ड स्टँडवर खाली चौकात लावलेला होता. त्याला पहिला आणि 8वा क्रमांक तेवढा मला माहीत आहे, मधली कोणाची किती होती माहीत नाही. पहिला क्रमांक दीपक पांडुरंग गोडसेंचा होता, 72-75% काहीतरी गुण असतील. आणि माझा शेवटचा म्हणजे 8वा नंबर होता, 63% गुण होते, 63%. मधली नाव असतील कोणाकोणाची यातली किंवा नसतील पण आलं लक्षात. तर अशा रीतीनं या अनुभव मी शेअर केलेला आहे.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी अमर फडतरे, वडूज डिस्कळ.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.